नमस्कार, स्वागत आहे तुमच्या नवीन एका कथेमध्ये. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघे एकदम आनंदात राहत होतो. आम्हाला एकुलती एकच मुलगी होती. तिचे आम्ही अगदी थाटामाटात लग्न लावून दिले. सगळं कसं व्यवस्थित चालू होतं आणि अचानक माझ्या मिस्टरांचा मृत्यू झाला. त्या धक्क्याने मलाही एक दिवस हार्ट अटॅक आला. घरात माझं करायला असं कोणीच नव्हतं आणि शेवटी मला एक निर्णय घ्यावा लागला. माझे नाव रमा, एकुलती एकच मुलगी आहे मला. माझ्या पतीचे नाव मधुकरराव. आम्हा दोघांना एकच अपत्य झाले. माझे पती देखील एका मुलीत समाधानी होते. ते एका कंपनीत जॉब करत होते. काही दिवसांनी मुलीचे लग्न अगदी थाटामाटात करून दिले. ती तिच्या घरी खूप खुशी होती, सुखी होती. नशिबाने जावई चांगला मिळाला. मधुकरराव आता रिटायर झाले होते आणि आता फक्त एकमेकांसाठी वेळ घालवायचा एवढंच उरलं होतं आयुष्यात. परंतु नियतीला काही ते मान्य नव्हतं. आमच्या आनंदाच्या क्षणांना कोणाची नजर लागली काय माहीत. आमच्या सुखासमाधानाने खाण्यापिण्याची वेळ आली आणि आमच्यावर काळाने असा घाला घातला. एक दिवस आम्ही रोजप्रमाणे संध्याकाळी जेवण केलं. रात्री झोपण्यापूर्वी रुटीनप्रमाणे दोघं जणांनी खूप गप्पा मारल्या. रीमा प्रेग्नेंट असल्याची बातमी समजली होती. आता आम्ही आजी आजोबा होणार हे समजल्यावर ते खूपच खुश होते. त्या आनंदातच रात्री दोघेही झोपी गेलो. सकाळी मात्र माझे पती झोपेतून उठलेच नाही. माझ्यावर तर जणू आभाळच कोसळले. रिटायर झाल्यानंतर त्यांनी खूप मोठा बंगला बांधला होता आणि त्या बंगल्यात राहण्याची हौससुद्धा त्यांची झाली नाही. आयुष्यभर मरमर कष्ट केले. आता सगळ्या जबाबदारीतून मुक्त झालो होतो आणि स्वतःसाठी जगण्याचे दिवस होते. पण काय करणार, नियतीलाच ते मान्य नव्हते. ते गेल्यानंतर घरात महिन्याभर माणसांची रेलचेल होती. त्यानंतर मात्र मला एकटीलाच राहावं लागायचं. रीमा व जावई खूप वेळा म्हणाले, असं एकटीने राहण्यापेक्षा आमच्याकडे राहा, आपण सगळे सोबत राहूया. परंतु जावयाकडे जाऊन राहणं हे माझ्या मनाला काही पटत नव्हतं. त्यामुळे मी मुलीकडे जाण्यास साफ नकार दिला. रोजची कामे आवरली की गॅलरीतून रस्त्यावरील येणारे जाणारे माणसे दिसायचे, ते बघत बसायचे. दिवस जात होता, पण रात्र काही लवकर संपायची नाही. असेच बरेच दिवस गेले. एक दिवस अचानक मला त्रास व्हायला लागला. खूप घाम यायचा, छातीत दुखायचं. मला वाटलं वाटेल बरं, म्हणून मी मात्र कोणालाच सांगितलं नाही.
एक दिवस रात्री खूपच त्रास वाढला. शेजारच्यांनी मला दवाखान्यात ॲडमिट केले. रीमालाही फोन केला तेव्हा ती रात्रीच हॉस्पिटलमध्ये आली. डॉक्टरांनी सांगितलं हार्ट अटॅक आला होता. रीमा खूप घाबरली. आत्ताच बाबा गेले आणि आईला हे असं आजारपण आलं. 7-8 दिवस हॉस्पिटलमध्ये थांबलो. त्यानंतर जेव्हा डिस्चार्ज मिळाला नंतर मात्र रीमाने माझं काही ऐकलं नाही. ती मला तिच्या घरी घेऊन गेली. सुरुवातीच्या काही दिवस लेकीकडे राहणं थोडंसं जड गेलं, परंतु हळूहळू सवय झाली आता. जावई पण स्वभावाने खूप छान आहेत. आणि रीमाला कामावर जावं लागल्याने छोट्या मनूला सांभाळायला घरात हक्काचा माणूस पाहिजेच होतं. मी घरी असल्यामुळे मनूला सांभाळायचे आणि त्यामुळे माझाही दिवस खूप आनंदात जात होता. त्यामुळे आता रीमा बेफिकीर ऑफिसला जात होती. तिच्या घरात पोळ्या बनवायला बाई येत होती. मी नातीला पाहून फक्त कुकर लावायची. ती ऑफिसवरून आल्यानंतर भाजी बनवून घेत असे आणि त्यानंतर ती मनूला देखील सांभाळायची. मग मात्र मी निवांत असायची. म्हणून मी संध्याकाळी बागेत फिरायला जायचे. असा माझा रोजचा दिनक्रम होता. रीमा माझी खूप काळजी घेत होती. ती घरात असल्यावर मला कुठलेही काम करू देत नव्हती. आता माझी तब्येतही हळूहळू सुधारली होती. गावाकडे आमचा मोठा बंगला होता. तोही आता भाड्याने दिला होता. संध्याकाळी बागेत फिरायला गेल्यानंतर तिथे बरेच समवयस्कर भेटत असे. शेवटी स्वतःचा वेळ हवाच ना थोडासा. त्यातले कोणी एकटे राहत होते तर कोणी मुलाकडे राहायचे. सुखदुःखाच्या गोष्टी करून बरं वाटायचं आणि ओळखी पण व्हायच्या. एक दिवस माझी रेखाताईंशी ओळख झाली. त्या नवीनच आल्या होत्या. त्या मला म्हणाल्या, तुम्ही कोणाजवळ राहतात? त्यावर मी म्हणाले, माझी मुलगी आहे, मी तिच्याजवळ राहते. मी दिवसभर मी आणि नात आम्ही दोघीच असतो घरी. संध्याकाळी मुलगी लवकर घरी येते. ती आली की मग मी बागेत येते. त्यांनी मला विचारले, मुलगा कुठे असतो तुमचा? मुलीजवळ का राहतात? मी म्हणाले, एकच मुलगी आहे मला, मला मुलगा नाही. त्यावर त्या म्हणाल्या, मुलगा काय आणि मुलगी काय, आधार दोघेही देऊ शकतात. मुलगा आणि मुलगी भेद आपल्या मानण्यावर आहे. शेवटी ते दोघेही आपलेच लेकरं आहेत. रेखाताईंचं बोलणं ऐकून मला प्रश्न पडला, जेव्हा आईवडिलांना सांभाळण्याची वेळ येते तेव्हा मुलगाच का हवा? मुलीही सांभाळू शकतात की आईवडिलांना?
किंबहुना एकदम छान सांभाळतात. आईवडिलांना आधार देतात, त्यांची काळजी घेतात. आपलीच मानसिकता बदलायला हवी. मुलगा काय आणि मुलगी काय, पालकांना सांभाळण्याचा भार दोघांनीही उचलायला हवा. दोघांनीही जबाबदारीने वागायला हवं. आईवडिलांना तर आपल्या आपल्या दोघं लेकरांसाठी सारखेच कष्ट घ्यावे लागतात. त्यांचा आपल्या दोघं लेकरांवर सारखाच जीव असतो. मग म्हातारपणी दोन्ही लेकरांनी आईवडिलांना सांभाळण्यास काय हरकत आहे बरं? ज्यावेळी माझ्यावर प्रसंग आला मुलीकडे राहण्याचा, त्यावेळी माझीही अवस्था अशीच झाली होती. परंतु माझ्या मुलीने व जावयाने मला कधीच त्या गोष्टींची आठवण येऊ दिली नाही. एक मुलगी ही म्हातारपणी भक्कम आधार देऊ शकते, आईवडिलांना छान सांभाळू शकते. आज कितीतरी आईवडिलांना एकच मुलगी आहे, मग त्यांनी आपल्या आयुष्याची चिंता करायची गरज नाही. आपल्या म्हातारपणी आपलं कोण बघणार याची काळजी न करता मुलीकडे राहावं बिनधास्त आणि राहिलेलं आयुष्य एकदम आनंदात काढावं. आणि कोणी जर आश्चर्याने म्हटलं की तुम्ही मुलीकडे राहतात का, तर बिनधास्त उत्तर द्या, हो, मी माझ्या मुलीकडेच राहते. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.